सरकारने मीडिया मॅनेज केलाय सरकारने मनोज दादा जरांगे यांना मारण्याचा त्यांचा खून करण्याचा आघात केलाय तुम्हाला सगळ्यांना हे मान्य आहे का या ठिकाणी सरकारच्या विरोधात पूर्ण रस्ते महाराष्ट्रामध्ये जाम करायचंय पूर्ण दान दोन या ठिकाणी बंद करायचंय जोपर्यंत सरकार सन्मान्य मनोज दादा यांच्या ठिकाणी पैशाशी येऊन या ठिकाणी आपल्या आरक्षणाचा दिलाबाजी करत नाही तोपर्यंत थांबणार नाही पोलीस बांधवांना विनंती करतो की हे सगळं या ठिकाणी उठवण्याचा प्रयत्न केला तो महाराष्ट्र पेटून देतील म्हणून मी माझ्या दर्जा सोडून माझ्या आईला सोबत घेऊन या ठिकाणी माझ्या आईला मी सांगितलंय की शेवटपर्यंत जोपर्यंत मनोज दादाच्या प्राणामध्ये प्राण आहे तोपर्यंत इथून हलायचं नाही जर का मनोज दादाच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर पुन्हा महाराष्ट्र या ठिकाणी पेटवून दिल्याशिवाय राहणार नाही एवढं सांगतो आणि पुढे इथून हलायचं नाही आपले आई बाजूंना गाड्या बल झाल्या ट्रॅक्टर सगळ्या रोडवर घेऊन या आपला घात झालाय आपल्या माणसाला मारण्याचा या ठिकाणी प्लॅन झालाय मी या मॅनेज करण्यात आली हे काही मीडियावर खरं बोलतो माणूस समाजासाठी बोलतो माणूस समाजासाठी पोरतिडकी ना लढतो माणूस म्हणून सगळे राजकारणी गुंड म्हणून त्या माणसाचा घात करायला निघाले आणि तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे छत्रपती संभाजी मावळे तुमच्या रक्तात मराठ्यांचं रक्त असेल तर उभा त्या माणसासोबत उभा म्हणून दादा सोबत जर का म्हणून दादा जरांगीला काही झालं तर तुमचा आमचा मराठा असून काहीच फायदा नाही गाडू होता पण शंड होता आपला माणूस आपल्यातून निघून जाणार असेल पूर्ण महाराष्ट्राच्या मराठा काय समाजाला विनंती आहे रस्त्यावर या बायका पोरांना घेऊन रस्त्यावर या पहिल्या ट्रॅक्टर घेऊन रस्त्यावर या आणि दोन दिवसात आज संध्याकाळपर्यंत पूर्ण महाराष्ट्र ब्लॉक करा छत्रपती